गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणारे शरद शिंदे हे आता येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरे जात आहे. शरद शिंदे भारतीय जनता पक्षाचे सदस्य होते. भारतीय जनता पक्षाने उमेदवारी नाकारल्याने लोकांच्या आग्रहाखातर शरद शिंदे हे आता निवडणुकीच्या रिंगणात अपक्ष म्हणून उतरले आहे. त्यांची निशाणी आहे स्कूटर. शरद शिंदे यांनी गणेशोत्सव, नवरात्रोत्सव त्याचप्रमाणे परिसरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, परिसरातील बेरोजगार युवकांना मोठ्या संख्येने रोजगार देखील उपलब्ध करून दिला आहे. दरम्यान कोरोनासारख्या महामारीच्या काळामध्ये देखील सामाजिक कार्याची आवड असणाऱ्या शरद शिंदे यांनी अनेक नागरिकांना जीवन उपयोगी वस्तू ह्या भेट म्हणून दिल्या होत्या. कुठलाही गाजावाजा न करता आपलं सामाजिक कार्य शरद शिंदे हे नेहमीच लोकांच्या साठी धावून जात असतात. यंदा प्रभाग क्रमांक दहा मधून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींना शरद शिंदे ही आपली निशाणी स्कूटर घेऊन अपक्ष म्हणून सामोरे जात आहे. दरम्यान या सर्व संदर्भात शरद शिंदे यांनी प्रतिक्रिया अटल न्यूजकडे व्यक्त केली आहे.
मी गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत होतो, परंतु ऐनवेळेस पक्षाने माझी उमेदवारी टाळल्यामुळे मला नाईलाजास्तव अपक्ष उमेदवारी मी स्वीकारलेली आहे. प्रभाग क्रमांक दहा ड मधून मी उमेदवारी करत आहे. गेल्या अनेक वर्षापासून मी प्रभाग क्रमांक दहा मध्ये जनसेवा, त्यात प्रामुख्याने कोरोना काळापासून किराणा किट वाटप, त्याचप्रमाणे नवरात्रोत्सव, गणेशोत्सव, गणपती उत्सव अशा अनेक प्रकारच्या सामाजिक कार्यांमध्ये सहभाग घेऊन मी ना लोकांची सेवा करत आहे व इथून पुढेही मी जनतेची सेवा करण्यासाठीच ही उमेदवारी जाहीर केलेली आहे. लोकांचं मी जे काम केलेलं आहे ते काम बघून लोकांच्या आग्रहास्तव प्रभाग क्रमांक दहा मधील लोकांच्या जनतेच्या आग्रहास्तव मी अपक्ष उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक दहा ड मधून उमेदवारी करत आहे. तरी सर्व नागरिकांनी मला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावे ही विनंती. धन्यवाद.
दरम्यान आता सर्वसामान्य नागरिकांच्या आग्रहाखातर शरद शिंदे निवडणुकीला सामोरे गेले असून त्यांची निशाणी ही स्कूटर आहे. शरद शिंदे यांची प्रचाराची धुरा आता सर्वसामान्य नागरिकांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.